गेल्या 1986 वर्षी डॉक्टर पंजाबराव देशमुख शहीद स्मारक टाऊन हॉल या नावाने निर्माण करण्यात आलेलं प्रशस्त इमारत आता शिकस्त असल्याचं मनपा प्रशासनाने घोषित केलंय. यामुळेच गेल्या अनेक वर्षापासून येथे अनेक कार्यक्रमाचे आयोजन आता बंद झाले आहेत. मात्र याच इमारतीमध्ये अनेक वर्षापासून आवास योजनेचे काम सुरळीत सुरू आहे. एकीकडे कार्यक्रमाचे आयोजन बंद करून आवास योजनेचे कामकाज कसे सुरू असा प्रश्न आता उपस्थित असल्याने मनपा प्रशासनाच्या कामकाजावर प्रश्न उपस्थित होत आहेत.
मनपा प्रशासनाचं कामकाज आलबेल असल्याचं टाउन हॉलवरून दिसून येत आहे. 1996 मध्ये सुरू झालेले amravati महानगरपालिका डॉक्टर पंजाबराव देशमुख कृषी विद्यापीठ शहीद स्मारक टाउन हॉल या नावानं सुरू करण्यात आलेली प्रशस्त इमारत आता शिकस्त इमारत असल्याचं स्पष्ट करून गेल्या 3 ते 4 वर्षापासून बंद आहे. टाउन हॉल शिकस्त असल्याची बतावणी करून बंद केल्याची माहिती समोर येत आहे. मात्र अवघ्या 24 वर्षामध्येच बांधकाम शिकस्त झाले तरी कसे मोठे प्रश्न उपस्थित होत आहे. यावर महानगरपालिकेकडनं टाउन हॉलकडे दुर्लक्ष का असा मोठा प्रश्न उपस्थित होत आहे. दुसरीकडे पाहिले असता याच टाउन हॉलमध्ये गेल्या 15 वर्षांपासून प्रधानमंत्री आवास योजनेचे कार्यालय सुरळीत सुरू आहे. टाउन हॉलची पाहणी केली असता अगदी सर्व पिल्लर किंवा संपूर्ण टाउन हॉल अगदी पद्धतशीर असल्याचे दिसून आलेत. सूत्रांकडून मिळालेल्या माहितीनुसार याच टाउन हॉलला चक्क हाताफोडीने फोडण्याचा प्रयत्न सुद्धा करण्यात आला होता. यामागे दुसरं कोणीही नसून महानगरपालिकेचा एक अधिकारीच असल्याची माहिती सूत्रांकडून प्राप्त झाली आहे. शिकस्त असल्याचं सांगून येथे होणाऱ्या अनेक कार्यक्रमांच्या आयोजनाला आता थांबा देण्यात आला आहे. तर दुसरीकडे आवास योजनेचा कामकाज वरच्या मजल्यावर सुरळीत कसे, वरच्या इमारतीला धोका नाही का, अशा प्रश्नाने मनपा प्रशासन घेरले आहेत. यावर महानगरपालिका लक्ष देणार कधी हा सुद्धा प्रश्न निर्माण झाला आहे.